आचार्य श्री देवनंदीजी महाराज यांचे कार्य सर्व समाजाला दिशा देणारे: खासदार भास्कर भगरे. गुरुपौर्णिमेच्या शुभदिनी आचार्य श्री देवनंदीजी महाराज यांचे मला दर्शन घडले, हे मी माझे परम सौभाग्य समजतो. आचार्य श्रींचे कार्य सर्व समाजाला दिशा देणारे आहेत, म्हणूनच त्यांचे भारतभर शिष्य आहेत, असे प्रतिपादन खासदार भास्कर भगरे यांनी नमोकार तीर्थ येथे केले. चातुर्मास कलश स्थापना कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार भगरे यांचा ट्रस्ट कमिटीतर्फे सत्कार करण्यात आला. याप्रसंगी खासदार भगरे बोलत होते. माझ्या नाशिक जिल्ह्यात भव्य दिव्य असे नमोकार तीर्थ आचार्य श्रींनी निर्माण केले. तीर्थासाठी व यात्रेकरूंसाठी रस्ते आदी सुविधांसाठी जी मदत लागेल व आचार्य श्री जो आदेश देतील त्याचा पालन करेल, असे आश्वासन खासदार भगरे यांनी दिले. याप्रसंगी झालेल्या प्रवचनात श्री देवनंदीजी महाराज यांनी चातुर्मासाचा मंगल कलश स्थापन केल्याने आपल्या घरात मंगल विचार येतात, आपले जीवन मंगलमय होते, असे सांगून गुरु हे भाऊ असतात, माता पिता असतात, सखाही असतात. आज जगात परमेश्वर नाही, गुरु हे परमेश्वराचे दूत म्हणून काम करतात. प्रत्येकाने गुरु केले पाहिजे. तसेच आपल्या घरातील आजी आजोबा, आई वडील, भाऊ बहिणी आदी ज्येष्ठ हे पिंपळाच्या वृक्षाप्रमाणे घराला शांती, प्रेम, ज्ञान देत असतात. त्यांच्यामुळेच घरात एकता राहून समृद्धी येते, म्हणून त्यांना गुरुपेक्षाही श्रेष्ठ म्हणून सेवा केली पाहिजे, असेही सांगितले. सर्वप्रथम कुमार नीरल जैन, विरल जैन यांनी सुंदर भजन सादर केले. त्यानंतर आचार्य श्री कुंथुसागर महाराज प्रतिमा पूजन, दीपक प्रज्वलन चेन्नई, नांदेड, संभाजीनगर, नाशिक, नांदगाव, मालेगाव, लासलगाव, चांदवड, छत्तीसगड, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल, राजस्थान, कर्नाटक भक्त परिवार वतीने करण्यात आले. याप्रसंगी चातुर्मास कलश स्थापन करणाऱ्या शांताबाई रमणलाल बाकलीवाल 3 दिवस दीक्षा व चातुर्मास कलश स्थापना कार्यक्रमात 3 दिवस गौतम प्रसादी देणारे दानशूर पुष्पाबाई सरोज बाकलीवाल, कुणाल बाकलीवाल, संगीता दिनेश शेठी, जितेंद्र नवीन बडजात्या, मीना रमेश दिवाण, चातुर्मास कमिटी अध्यक्ष मनोज कुमार निलेश कुमार बडजाते दिंडोरी यांचा ट्रस्ट कमिटीच्या वतीने अध्यक्ष नीलम अजमेरा, बालब्रह्मचारी वैशाली दिदी आदी ट्रस्टी यांच्या हस्ते खासदार भगरे यांचा माजी जिल्हा परिषद सदस्य महेंद्र काले, मांगीतुंगीजी ट्रस्ट अध्यक्ष सुमेल काले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मॅनेजर राकेश जैन यांनी आभार मानले. प्रवीण लोहाडे यांनी सूत्रसंचालन केले, अशी माहिती प्रसिद्धी प्रमुख विनोद पाटणी यांनी दिली. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपको मैं कहूँगा कि उन्हें साल दुपट्टा उड़ा करके श्री सुनील जी काला साहब, श्री नीलम जी अजमेर अध्यक्ष माला अर्पण करेंगे, गुलदस्ता देंगे। दीदी वैशाली दीदी, विजय कुमार जी लोहाड़े।
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.